महाशिवरात्रीच्या मुहूर्तावर मुदखेड उमरी रामखडक मार्गे धर्माबाद रस्त्याच्या शंभर फूट रुंदीकरणाच्या रस्त्याचा शुभारंभ नायगाव मतदारसंघाचे आमदार वसंतरावजी चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आलाय.
गोरडा येथे बस स्टॉप उद्घाटनाप्रसंगी बोलताना एकशे नव्वद कोटी रुपयांची मंजुरी दिली आहे असं त्यांनी सांगितलं. तर शिंदी या गावी खासदार निधीतून विविध कामांसाठी दहा लाख रुपयांचा निधी दिलाय. हे पूर्ण काम दीड वर्षात पूर्ण होईल असा अंदाज देखील त्यांनी यावेळी व्यक्त केला.
मुदखेड उमरी रामखडक रस्त्याचा शुभारंभ झाला. जवळपास एकशे नव्वद कोटी रुपयाचा ह्या रस्त्याचं काम आज सुरुवात केलं. या भागातली मुख्य अडचण ती होती. आज महाशिवरात्री दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी शुभा शुभारंभ केला, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये एक दीड वर्षामध्ये हा रस्ता पूर्ण होईल. तसेच आज शिंदी या गावी विविध कामाच्या निमित्तानं जवळ खासदार निधी दहा लक्ष याचा शुभारंभ झाला. तसेच आमदार निधीतून गोरठा या ठिकाणी लोकांच्या सोयीसाठी बस स्टॉप बांधण्याचं आज बांधकाम पूर्ण झालं. आज लोकार्पण सोहळा आज त्या निमित्तानं करण्यात आला. रस्ता मुदखेड ते उमरी हा चकचकीत होणार आहे. काही वर्षाची अनेक लोकांची मागणी या आजच्या ह्या रस्त्याच्या निमित्तानं पूर्ण झाली.
प्रतिनिधी Sambhaji Sawant, N T V news Marathi, Umri, Nanded.